नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. दशरथ हरिभाऊ मंडलिक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, गावाचं नाव?
डिंगोरे.
डिंगोरे, बरोबर. दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हं.
मला सांगा दादा, ही व्हरायटी कोणती आहे?
भाऊची.
बाऊ व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा आपला?
साधारणतः पंधरा दिवसाचा, म्हणजे काहीतरी हां हां वीस एकवीस दिवस साधारणतः.
पंधरा दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर? किती? पंधरा म्हणजे वीस ते एकवीस दिवसाचा प्लॉट हा कंप्लीट झालेला आहे.
हां, वीस एकवीस दिवसात.
मला सांगा, तुम्ही ज्या टोमॅटो या पिकासाठी आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश ह्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हां, तेच.
तर मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं खाली बेडमध्ये भरलेली, तुम्ही याचा वापर आपले टोमॅटो आणि तिकडे शिमला मिरची आहे पलीकडे, बरोबर ना?
हां. शिमला मिरची.
हां, म्हणजे शिमला मिरचीला पण तुम्ही बेडमध्ये आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं भरलेली आहे आणि टोमॅटो पिकासाठी, बरोबर?
हां.
तर याचे तुम्हाला दादा काय काय रिझल्ट जाणवले?
याचे सगळे रिझल्ट आहेत. फुटवा चांगला झाला आहे, फुल लागले.
बरोबर, म्हणजे फुटवा भरपूर प्रमाणात आहे. आता जर खालून जर खोडातून पाहिलं ना, डायरेक्ट जमिनीतून आहे ना, डायरेक्ट खोडातून फुटवे आहेत, बरोबर?
हां.
आणि महत्त्वाचं काय, आता फुल सेटिंगला पण सुरुवात झालेली चांगल्यापैकी, बरोबर?
सेटिंगला आत्ताच सुरुवात झाली.
हां, आणि एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे कुठे आहे ना असा आहे ना आक्सा म्हणा किंवा बाकीचा प्रकार काय तो कुठंच दिसत नाही, बरोबर ना?
हां.
तर साधारणतः तुम्ही दादा किती वर्षापासून आपल्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा वापर करताय?
हे बरं दोन तीन वर्षापासून आहे तुमच्या.
तीन वर्षापासून.
हां, दोन तीन.
याच्या आधी तुम्ही दादा कोणत्या पिकांना वापर केलेला आहे?
कांद्याला केला आहे, मिरचीला, टमाटर.
हां, अजून? हां, म्हणजे कांदा, मिरची, टोमॅटो या पिकांसाठी तुम्ही त्याचा वापर दरवर्षी करताय ना.
हां, दोन्हीसाठी.
आपलं जे एक, एक प्रोडक्ट आहे दादा, कडू पॉवर म्हणून, म्हणजे त्याने मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रस किडी याचा स्प्रे काढल्यानंतर तुम्हाला याचा काय काय रिझल्ट जाणवले?
याचा रिझल्ट म्हणजे तसा चांगला रिझल्ट आहे तो. परत कीड होत नाही तो.
बरोबर, कीड होत नाही म्हणण्यापेक्षा काय आहे, जर ज्यावेळेस तुम्ही ते कडू पॉवर जे औषध आपले जे स्प्रे काढता त्यांनी कोणत्याही प्रकारचे ना, आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, कुठेही झाड आला आहे ना, मावा किंवा तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी कुठंच दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर?
पांढरी माशी.
म्हणजे साधारणतः तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून समाधानी आहात?
समाधानी मग काय.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.